नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, गहू पिकावर येणारे प्रामुख्याने रोग मावा, अळी, करपा, तांबेरा या रोगांना गव्हाचे पीक बळी पडते. त्या संदर्भात आपण छोटी परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यावर्षी वाईट हवामानामुळे मावा, अळी, करपा, तांबेरा या रोगांना गव्हाचे पीक बळी पडेल. त्यासाठी मावा आणि अळीनाशकासोबत M45 आणि बुइस्टिन या बुरशीनाशकाचा वापर करावा. गहू निसवल्यानंतर परंतु उंबी पक्व होण्यापूर्वी मायकोसीसी 25 मिली अधिक 5 मिली स्प्रेडर 15 लिटर पंपाला फवारणी करावी. तसेच याच अवस्थेत 40 मिली पोटॅशियम पोलिफॉस्फेट अधिक 5 मिली स्प्रेडरची फवारणी करावी किंवा प्रोझिप 15 लिटरच्या पंपाला अर्धा ग्रॅम अधिक स्प्रेडर 5 मिली अशी फवारणी केल्यास गव्हाच्या उत्पन्नात चांगली वाढ होते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.